गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक दोन मे रोजी कुर्डवाडी तालुका माढा येथे केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेस आमदार संजय मामा शिंदे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, आरपीआय आठवले गटाचे उपाध्यक्ष सुनील सर्वगोड, बापूसाहेब जगताप, भाजपचे प्रवक्ते प्रसाद लाड यांच्यासह कुर्डवाडी नगरपालिकेचे विविध माजी नगरसेवक तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
शांत आणि संयमी नेतृत्व आदरणीय संजय मामा शिंदे, आपल्याला विनंती आहे, आपण या सभेला संबोधित करावे.
कुर्डवाडी येथे नामदार रामदास आठवले यांच्या उपस्थितीत अनेक वर्षानंतर होत असलेल्या या सभेस मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय आमचे मित्र रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ होत असलेल्या जाहीर सभेचे आवर्जून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले देशाचे केंद्रीय राज्यमंत्री आपल्या सर्वांचं एक आदराचं स्थान आदरणीय रामदासजी आठवले साहेब, व्यासपीठावरती उपस्थित प्रसादजी लाड साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय शिवाजीराव सावंत सर, सुनीलजी सर्वगोड, सोमनाथजी भोसले, बापूसाहेब जगताप, नवनाथ ओहोळ, चंद्रकांत वाघमारे, महेशजी चिवटे, दत्ताजी काकडे, अरविंद पवार, प्रकाशांना गोळे, अमरकुमार माने, जगन्नाथ बापू क्षीरसागर, रवींद्र नाना, व्यंकटेश पाटील, कैलास गोरे, संजय बागल, सूर्यकांतदादा गोरे, यासीन अहमद, आयुब मुलानी सर, कार्तिक मुलानी सर, युसुफ दाळवाले, स्वातीताई गोरे, उमेश पाटील, जयवंत पोळ, दद्दू खरात, योगेश पाटील, बाबासाहेब गवळी, निवृत्ती गोरे, अर्जुनराव बागल, मोहसिन मखनू, कैलास कांबळे. या निमित्तानं महायुतीच्या घटक पक्षाचे असलेले सन्माननीय सर्व कुणाचं चुकून नाव घ्यायचे या ठिकाणी महेशजी चिवटे साहेब आहेत. महायुतीच्या घटक पक्षाचे सन्माननीय सर्व व्यासपीठावरचे पदाधिकारी, या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले उपस्थित वडीलधारी बंधू, तरुण मित्र, पत्रकार बंधू, उद्याच्या सात तारखेला होणाऱ्या त्रेचाळीस लोकसभा निवडणुकीचे उमेदवार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आठवले साहेब आले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या निमित्तानं आदरणीय रणजितदादांना उद्याच्या सात तारखेला त्यांच्या कमळाच्या चिन्हावरती निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. या निमित्तानं बोलत असताना लोकसभेची निवडणूक रणजितदादा आणि मी मागच्या वेळेस समोरासमोर लढलो. आठवले साहेब, आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. मागची निवडणूक आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो होतो दोन हजार एकोणीसची. पण त्याच्या मागची भूमिका तुम्हाला सगळ्या मंडळींना माहित आहे की आम्ही पहिल्यापासून एक विचारानं एकत्र काम करणारा एक ग्रुप होता आणि त्याच्या मागची भावना होती की सोलापूर जिल्ह्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक तिसरी आघाडी म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करत होतो आणि त्यातून आमचं असं साधारणतः गणित होतं की बाबा कसल्या हद्दीमध्ये या जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगल्या आणि या जिल्ह्यातल्या सामान्य माणसावरती, संस्थांवरती अन्याय केले आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी म्हणून आमच्या दोघांचं ठरलं की बाबा दोघं दोन्हीकडनं लढू, ज्या नशिबानं कोण येईल ती येईल, पण ही ब्याद एकदा बाजूला करू. आणि ह्या भावनेतनं आज आपणही पाहतोय की बाबा अवस्था काय त्या सगळ्या मंडळींची झाली की आज बी तिकीट रणजितदादालाही द्यायला सगळे पक्ष तयार आहेत किंवा दादांनाही प्रेफरन्स आहे तसा मलाही द्यायला तयार आहे, पण ह्यांची लायकी कुठं गेली तुम्हाला सगळ्यांना मंडळीला माहित आहे. आत्ताचं तिकीट सुद्धा नाईलाजानं उमेदवारच नाही म्हणून मिळलं, पण प्रेफरन्स म्हणून तिकीट दिल्या नाही. ह्या गोष्टीचाही लोकांनी सगळ्या या ठिकाणी विचार करावा. आणि या निमित्तानं बोलत असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की बाबा आता ही मंडळी त्याच्यावरती बोलायच्या सुद्धा लायकीची राहिलीत असं मला वाटत नाही, कारण दोन हजार नऊ पासून तिकीट द्या तिकीट द्या म्हणते ती, पण तिकीट कोणी द्यायला तयार नाही. आता सुद्धा दोन चार उमेदवारातनं शेवटचा गडी राहिला म्हणून हे तिकीट मिळालं, मी सांगतो तुम्हाला. या अशा परिस्थितीमध्ये हे सगळं राजकारण त्या ठिकाणी झालेलं आहे. तो भाग जाऊ द्या, त्याच्यावरती फार काय बोलण्यासारखं या ठिकाणी मला वाटत नाही. या निमित्तानं बोलत असताना मी एवढंच म्हणेल की आदरणीय रणजितदादांना आपण का निवडून द्यायचं, तर साधारणतः महायुतीची जी नेते मंडळी आहे, दोन हजार एकोणीसला रणजितदादा खासदार झाले, तुम्ही सगळ्या मंडळींनी मला आमदार केलं. दुर्दैवानं कोविड सारखं संकट आलं, त्यामध्ये सरकारची केंद्र सरकारची दोन वर्ष गेली, राज्य सरकारची दोन वर्ष गेली, त्यानंतर राज्य सरकारमध्ये काय घडामोडी झाल्या आणि कार्यकाल तसा कमी आपल्याला काम करायला मिळाला, तरी सुद्धा महायुतीची जी नेते मंडळी आहे, मग आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय आमचे नेते अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून जो काय कालखंड त्या ठिकाणी मिळाला त्यातून या मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्या अपेक्षेपेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीचं सहकार्य त्या ठिकाणी झालं. आणि त्यामध्ये कुर्डवाडीमध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय दादा राज्य शासनाचे पैसे मिळाले. विशेषतः रस्ते, गटारी आणि ठोक अनुदानातले जवळजवळ शंभर एकशे दहा पंधरा कोटीच्या आसपास त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी मिळाले. तुम्ही खासदार म्हणून या परिसरातले जे केंद्रीय पातळीवरचे विषय होते, मग त्यामध्ये रेल्वे कारखाना असेल, रेल्वे कारखान्यांचं विस्तारीकरण असेल, आदरणीय आठवले साहेबांच्या मदतीनं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य तुम्ही केलं.
रेल्वे भुयारी मार्गाच्या बाबतीत काम काम प्रगतीपथावर आहे, त्याची आपली उड्डाण पुलाची मागणी आहे, ती सातत्यानं तुम्ही प्रयत्न करताय, बापूसाहेब प्रयत्न करतेत, आठवले साहेब प्रयत्न करतेत, आमच्याही पातळीवरती आम्ही सातत्यानं त्यासाठी प्रयत्न करतोय. याही गोष्टीचा या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुर्डवाडी शहरातला महत्त्वाचा एक रस्ता राहिला होता आपला, ते आपल्या बालोद्यानपासून या ठिकाणी बायपासपर्यंतचा, त्याचंही काम मार्गी लागलंय मध्यंतरी, त्याचंही उद्घाटन आपण केलंय. म्हणजे बऱ्यापैकी कुर्डवाडीतले रस्त्याचे प्रश्न त्या ठिकाणी संपत आलेले आहेत. बाकी ठोक अनुदानाच्या माध्यमातून अजितदादांनी जी रक्कम दिली त्यामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांचे पुतळे असतील, ह्याचं सुशोभीकरण असेल, सगळ्या पुतळ्याला आपण त्या ठिकाणी सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत आणि त्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं कुर्डवाडीच्या चौफेर विकासासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य राज्य शासनाचंही मिळालेलं आहे, केंद्राच्या माध्यमातून आपणही चांगल्या पद्धतीनं सहकार्य करताय आणि याची जाण करमाळा आणि माढा विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना आहे. या ठिकाणचे पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, ते सोडवण्यामध्ये आदरणीय अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, या सगळ्या मंडळींचं अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य मिळालेलं आहे. त्यामुळं जसं सावंत सरांनी सांगितलं की बाबा करमाळ्यामध्ये माढ्यामध्ये जे पारंपरिक आम्ही सावंत कुटुंबीय आणि शिंदे कुटुंबीय गेली जवळजवळ वीस वर्षे एकमेकाच्या विरोधात लढतोय आणि हे दोन्ही कुटुंब या ठिकाणी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे कोणीही काही म्हणलं तरी चांगल्या पद्धतीचा लीड आणि करमाळा तालुक्यामधून त्या ठिकाणी मिळून मिळून येईल. करमाळा तालुक्याची परिस्थिती बघितली तर त्याही ठिकाणी आम्ही आणि रश्मी वागन दिदी ह्या दोघं आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलेलो मंडळी होतो, तरी सुद्धा या ठिकाणी तुमच्या मागे आम्ही दोघांचीही ताकद उभा करतोय. माझ्याबरोबर आदरणीय जयवंत भाऊ विधानसभेला होते, त्यांचीही ताकद आपल्या मागं आहे. त्यामुळे करमाळ्यामधूनही कसल्याही हद्दीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळेल. माढ्यामधूनही सावंत आणि शिंदे कुटुंबियाच्या सहकार्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचं लीड आपल्याला या ठिकाणी मिळेल. त्यामुळे तुम्ही निश्चिंत असा की सात तारखेला तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये अतिशय बापूसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे चांगल्या मताने उद्या दुसऱ्यांदा खासदार म्हणून आपण त्या ठिकाणी जावं आणि या तालुक्याचे या परिसराचे जे केंद्रीय पातळीवरती असणारे विषय आहेत त्यामध्ये आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तशाच पद्धतीनं सहकार्य आपण कराल एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला कमळाच्या चिन्हावरती आपलं बहुमत अशा प्रकारचं मत द्या आणि रणजितदादाला पुन्हा एकदा आपण सगळेजण खासदार करूया एवढंच आपल्याला सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद मामा.